आज आपण अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स आणि काही ट्रिक्स पाहणार आहोत. तर सर्वप्रथम म्हणजे जर आपल्या कडधान्याला छान कोंब आणायचे असतील तर ते भिजून झाल्यानंतर रुमालामध्ये बांधून ठेवायचे. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याला बघू शकता अशी खूप सुंदर अशी आणि खूप छान अशी कोंब येतात. तुम्हीसुद्धा ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. पुढची महत्त्वाची टिप्स म्हणजे बऱ्याचदा आपण काम करत असतो आणि गॅसवर आपण दूध ठेवलं असतं आणि आपलं लक्ष नसल्यामुळे दूध सांडतं. तर या दुधाचं आपण काय करायचं फेकून न देता ते आपण आज पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे आणि जे पाणी आपण पुसलेलं आहे ते आपल्याला फेकून नाही द्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये सुद्धा पूर्ण दूध दूध झालेलं असतं. तरी ते आपण हे सर्व पुसून घेतलेलं आहे आणि आता हा पाण्याचा आपण खूप सुंदर असा उपयोग करणार आहोत. आपण हे पाणी झाडांना टाकणार आहोत. तर यामुळे झाडे तुम्ही बघू शकता खूप छान अशी हिरवी आणि टवटवीत होतात. तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. पुढची महत्त्वाची टिप्स म्हणजे बऱ्याचदा आपल्याकडे साड्या असतात त्या आपल्याला छान ऑर्गनाईज करून ठेवता येत नाहीत. तर त्या छान ऑर्गनाईज करून ठेवण्यासाठी अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या दोन्ही बाजूने अशा फोल्ड झाल्या की एक जी बाजू आहे ती दुसऱ्या साईडमध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक बाजू आपल्याला दुसऱ्या बाजूमध्ये घालून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण खूप साऱ्या साड्या कमी स्पेसमध्ये छान ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता छान इस्त्री करून साड्या अशा पद्धतीने ठेवल्या की जागासुद्धा जास्त लागत नाही आणि यामध्ये तुम्ही तुमचा ब्लाऊजसुद्धा टाकू शकता साडीचा, म्हणजे आपली काही गडबडसुद्धा होणार नाही. साडीसोबत आपल्याला ब्लाऊजसुद्धा लगेच मिळेल. तर अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण ही साडी छान ऑर्गनाईज करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण साड्या छान ऑर्गनाईज करू शकतो. तुम्हीसुद्धा ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. बऱ्याचदा आपल्याला अगरबत्ती लावायची असते, तर अशा वेळी आणि जर आपल्याकडे स्टँड नसेल तर आपल्याला असा बंद असा कुलूप घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला अगरबत्ती ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता कुलपाचा आपण छान असा उपयोग केलेला आहे. जर आपल्याकडे तेलकट चिवट झालेली भांडी झाली असतील तर ती स्वच्छ करण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ, विम जेल आणि टूथपेस्टचं मिश्रण छान बनवून घ्यायचं. त्यामध्ये थोडं पाणी टाकून हे मिश्रण आपण बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे तेलकट झालेली किटली घेतलेली आहे. आता ही किटली आपण या मिश्रणाने छान घासून घेणार आहोत आणि घासल्यानंतर तुम्ही याचा रिझल्ट छान बघू शकता. घासल्यानंतर ही अगदी नव्यासारखी चमकेल. तर इथे आपण हे घासून घेणार आहोत. तर घासल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण कोणतीही तेलकट चिवट झालेली भांडी मिनिटात स्वच्छ करू शकतो. तुम्ही बघू शकता छान आपण ही घासून घेतलेली आहे आणि तेलकट डाग आहे ते सर्व निघालेले आणि अगदी ही चकमकत आहे. तुम्हीसुद्धा ही ट्रिक्स एकदा नक्की ट्राय करून बघा. पुढची महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्याकडे जे असे मग असतात त्यावरती पाण्याचे डाग पडल्यामुळे ती थोडीशी साईडने काळी होतात, तर ती स्वच्छ करण्यासाठी आपल्याला हार्पिक घ्यायचा आहे. तो यावरती आपल्याला थोडासा टाकून घ्यायचा आणि छान घासून घ्यायचा आणि घासल्यानंतर यावरती जे पाण्याचे डाग असतात किंवा काळपटपणा असतो तो पूर्णपणे नष्ट होतो. येथे आपण ही हार्पिक लावून घासून घेणार आहोत आणि त्यानंतर ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर इथे तुम्हाला रिझल्ट छान दिसेलच. यावरचे पूर्ण जे काळपट असे डाग होते पाण्याचे ते सुद्धा पूर्ण छान निघालेले आहे. तुम्ही सुद्धा ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.